इथं जर मला एखादा संबंधित कोणी अधिकारी असेल ना, ठेकेदार असेल, तर मी त्याला कुत्र्यासारखा मारेल. होणार नाही. माझ्यावर काय गुन्हा दाखल व्हायचा होऊ द्या, काय व्हायचं ते होऊ द्या, मी समर्थ आहे, मी काम बरोबर मी होऊ देणार नाही. खासदार साहेबाची माझी स्वतःची एक खासदार झाल्यानंतर एकदा भेट झाली. ते जरी माझे मित्र असले किंवा आता ते गायबच आता कळतं.
गायब आहेत काय ते?
मी म्हणजे खरं म्हणजे त्यांनी संसदेमध्ये आवाज उठायला पाहिजे. मग हे लोक संबंधित ठेकेदार असेल, लोकप्रतिनिधी असतील, कोणी असेल, ही लोक गपचूप काय आहे? स्थानिक वसमतचे एवढे लीडर आहेत, ते काय करायला लागले मला काय कळत नाही. कोणीच बोल काहीच बोलायला तयार नाही. आणि हा इथला जो PM आहे, प्रोजेक्ट मॅनेजर, इतका रगेल आहे.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. वसमत परभणी राष्ट्रीय महामार्गाचं काम कित्येक दिवसापासून सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर निकष दर्जाचं काम होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचे या रस्त्यावर अपघात देखील होताना पाहायला मिळत आहे. या रस्त्यावरून रहदारी करणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. एकंदरीत आपल्यासोबत स्वतः रवी पाटील नादरे आहेत. तुम्ही या रोडसाठी आवाज उठवताय, काय सांगसाल, काय मागणी आहे तुमची? रोड निकष दर्जाचा होत आहे, कशा प्रकारे आपण काय पाठपुरावा केलाय का?
आता पाठपुरावा केला आहे, इंजिनियर लोकांना बोललो. आणि हा परभणीचा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. आणि मुळात इथं मी पाहिलं, ज्यावेळेस माझ्या गावातले 2-3 मुलं इथं पडले होते त्यावेळेस मी आलो, तर तेव्हा ही सगळी परिस्थिती पाहिली. तर तिथं असं आढळून आलं की तिथं ते इंजिनियरही बोलायला तयार नाही, तो SE बोलायला तयार नाही, चीफ इंजिनियर तर विषयच नाही, तो फार मोठा माणूस आहे. आणि जेई असा म्हणतो मी आता नवीन बदली होऊन आलो साहेब, मला काय माहीत नाही. मग आता नेमकं बोलायचं कोणाला? आता काल येऊन पाहिलं तर बघा ते रेल्वे ब्रिजचे जे पिलर होते त्याचे पूर्ण गजाळ्या कापून नेले. आता त्याच्यावर बसणारा जो दुसरा पिलर आहे किंवा त्याचा सपोर्ट आहे त्याला आता
म्हणजे राष्ट्रीय महामार्गातील कामाच्या वस्तूची चोरी झाली.
चोरी झाली. मी इंजिनियरला बोललो तो मला साहेब कोई तो भी काट के लेगा. मी म्हणलं आप क्या करेगा, वो बदल दे पुरा. तर अशा पद्धतीने हे लोक वागतात. आता जर इथं जर मला एखादा संबंधित कोणी अधिकारी असेल ना, ठेकेदार असेल, तर मी त्याला कुत्र्यासारखा मारेल, हे जर काम नाही झालं तर. आणि तिथं अक्षरशः काळी माती टाकली बघा, काळी माती टाकलेली आहे मध्ये. कुठंच यांची सुसूत्रता नाही. शहरामध्ये पीक्यूसी अक्षरशः बस स्टँडला तुम्ही आता रोज जाता, पीक्यूसीचा वरचा लेअर पूर्ण उखडून गेला, कोणी बोलायला तयार नाही. आता इतके अनेक म्हणजे बोट आता कमी पडतील आपले कांडे, इतके ऍक्सिडेंट झाले. त्या दिवशी स्वतः आमदार साहेब इथं एका ऍक्सिडेंट केसमध्ये कॉन्ट्रॅक्टर फोन उचलायला तयार नाही, आमदार साहेबांनी स्वतः दवाखान्यात नेलं. आता हे काम आहे खरं म्हणजे आमदार साहेबाच्या लेवलचं काम नाही, हे राष्ट्रीय महामार्ग म्हणजे देशस्तरावरचं काम आहे. याच्यामध्ये खरं म्हणजे खासदारांनी लक्ष घातलं पाहिजे. आता खासदार साहेबांचं लक्ष आहे की नाही आता ते मला माहित नाही.
खासदार साहेब कुठे?
आता ते कुठं दिलेलं असतील.
एकंदरीत पाहायला गेलं तर खासदार तुमचे मित्र आहेत, एकंदरीत गोपछडे साहेब तुमचे जवळचे संबंध आहेत. काय हे काहून दखल घेत नाही त्या कामाची? काय काय कारण काय?
खासदार साहेबाची माझी स्वतःची एक खासदार झाल्यानंतर एकदा भेट झाली. ते जरी माझे मित्र असले किंवा आता ते गायबच.
गायब आहेत काय ते?
आता मी म्हणजे बोललोच नाही त्यांना. इलेक्शनच्या अगोदर हा प्रश्न सांगितला की साहेब, या रस्त्याकडे लक्ष घाला. आता हे खरं म्हणजे त्यांनी संसदेमध्ये आवाज उठायला पाहिजे. मग हे लोक संबंधित ठेकेदार असेल, लोकप्रतिनिधी असतील, कोणी असेल, ही लोक गपचूप काय आहे? स्थानिक वसमतचे एवढे लीडर आहेत, तर ते काय करायला लागले मला काय कळत नाही. कोणीच बोल काहीच बोलायला तयार नाही. आणि हा इथला जो PM आहे, प्रोजेक्ट मॅनेजर, इतका रगेल आहे, ते अजून फेस टू फेस मला भेटला नाही. ज्या दिवशी भेटल त्या दिवशी त्याला सांगतो मग आपण मी कोण आहे.
कंस्ट्रक्शनशी आपलं काय बोलणं झालंय का?
त्या एका PMशी माझं बोलणं झालंय आणि जेईला बोललो, कोणता तरी वार आहे, तर तो म्हणला साहेब मी नेमकाच नवीन आलो, मला माहित नाही. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोललो, तो म्हणला एसी काहीच कारवाई करत नाही, दंडात्मक कारवाई कॉन्ट्रॅक्टरवर केली.
बरं, हे काम असं सुरू राहिलं तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, काम होऊच देणार नाही. आता ह्या ब्रिजचं काम त्यानं सुरू करावं. एक तर माझ्या मनाचं समाधान होईल तेव्हा होईल, आता काम होणार नाही. माझ्यावर काय गुन्हा दाखल व्हायचा होऊ द्या, काय व्हायचं ते होऊ द्या, मी समर्थ आहे, मी काम बघ, मी होऊ देणार नाही आता. आणि ती काळी माती जोपर्यंत काढत नाही त्यातली.
मुरुम टाकायला पाहिजे तिथे काळी माती टाकून बुजवलं जाते.
घ्या व्हिज्युअल्स घ्या, तिथं जाऊन बघा आहे की नाही. आणि आता ही जी माझी कार उभी आहे, त्या कार जवळ अक्षरशः एखादी जर गाडी पास झाली, ट्रक मोठा, तर तो पूर्ण खाली ढसळतो, त्याला काही सपोर्टिंग नाही. कुठेही सुरक्षात्मक बोर्ड नाहीत, कुठेही म्हणजे सुरक्षेची दखल नाही, कुठे पॅचेस भरलेले नाहीत. गाड्या आदळ्या जातात, मोटरसायकल आदळ्या जातात, ट्रॅक्टरचे थोबाड वर होतात ऊसाचे. म्हणजे आणि कोणीतरी एक शहाणा येतो, तुम्ही बातमी लावली किंवा अजून कोण्या पत्रकारांनी बातमी लावली की तिसरं येतंय, काम फार उत्कृष्ट दर्जाचं आहे. म्हणजे ही चाटुगिरी कशाला बाबा? फॅक्ट आहे ते फॅक्ट आहे. त्याच्यामुळं हा असला निर्लज्जपणाचा प्रयत्न कोणी करू नये. काम खराब आहे तर खराब आहे. तर मी मागं पाहिलं की तुमची काहीतरी बातमी आली की लगेच 2 दिवसाला ये काम बहुत अच्छा हो रहा है. ते मला माहिती आहे कसा अच्छा हो रहा है, है की नाही? असला प्रकार होऊ नये. शेवटी तुमचंच कोणतरी ढसळून मरल इथं, मग तेव्हा
म्हणजे गुत्तेदार काही पत्रकाराला हाताशी धरून दर्जेदार काम दाखवण्याचा प्रयत्न करते का?
अहो साहेब, त्याचा अर्थ तोच निघतो ना. तुमची बातमी आल्या, आता मी द्यायला लागलो बातमी, आता लगेच उद्या परवा कोणतरी बातमी देते, नाही काम फार बेस्ट व्हायला लागले. कसं बेस्ट व्हायला? आता बुटाडा हाणावं का तिथं नेऊन मग त्या गजालीपाशी? पूर्ण गजाळ कापल्या त्याला, आता सपोर्टिंग त्याची ग्रीप येणार कशी, मला हेच त्या इंजिनियरनं सांगावं. नाही तर ते पूल ढसळून मरतील ना. उद्या ते पत्रकारच एखाद्या बातमी चांगली आहे म्हणणार मेला तर काय करावं मग? नाही नाही.
असे.
नक्कीच नक्कीच, आपण पाहिलं असेल, दर्जेदार काम जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत काम बंदचा इशारा रवी पाटील नादरे यांनी दिलेला पाहायला मिळतोय. एकंदरीत कुठल्याही प्रकारचं दर्जेदार काम होत नसल्यामुळे गुत्तेदार जर इथे जर आढळून आला तर स्वतः त्याला मारण्याची तंबी देखील रवी पाटील नादरे यांनी दिलेली पाहायला मिळते. आता गुत्तेदार याची दखल घेणार किंवा राजकीय नेते काय दखल घेणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आपल्याला काय वाटते या रोड संदर्भात, नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.